Round number 5. आज आठवड्यातला मंगळवार असल्यामुळे आज स्टेअर वर्कआउट आहे. तुम्ही बघू शकता लाईव्ह आपल्या मागं. चले, हा स्टेअरचे वेगवेगळ्या पद्धतीचं वर्कआउट आपण करून घेत असतो आपल्या शेड्यूलनुसार. आज स्टेअर वर्कआउट असल्यामुळं आपण हे स्टेअर वर्कआउट करून घेतोय. स्टेअरचे वेगवेगळे वर्कआउट इथं होणार आहे आज आणि आपलं पूर्ण आठवड्याचा शेड्यूल असतो, त्या शेड्यूलप्रमाणे आपण ग्राउंड घेत असतो. चले जल्दी. या स्टेअर वर्कआउट केल्यामुळं तुमच्या पायाची ताकद वाढते आणि परिणामी तुमचं 1600 मीटर, 100 मीटर याला तुम्हाला टायमिंग कमी लागतो आणि तुमच्या पायामध्ये ताकद भरपूर प्रमाणात वाढल्यामुळं तुम्हाला 1600 मीटर, 100 मीटर हे रनिंगचे जे प्रकार आहे ते पळण्यासाठी खूप इझी जातात. त्याच्यामुळं आठवड्यातून एकदा तुम्ही स्टेअर वर्कआउट केलंच पाहिजे. आणि आपण हे स्टेअर वर्कआउट कसे केले पाहिजे त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहे, तो लवकरच आपण आपल्या चॅनलवर अपलोड करू. तुम्ही लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.